BR mart Gadhinglaj घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. 999 रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, TV, fridge, mixer आणि 100हूनही जास्त बक्षिसे. BR mart म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता BR mart, Sankeshwar road, Gadhinglaj.
महिना दीड दीड महिना हातामध्ये ग्लोव्ज न देता त्यांनी हाय त्याच्यावर काम करायचं. उलट सांगाल ते त्यांनी काम करायला पाहिजे. आम्ही हागीज वगैरे काढायला पाहिजे, पॅड वगैरे काढायला पण लागते. उलट ते घंटागाडीमध्ये उतरून त्यांना दाखवून खोलून काय आहे काय नाही, कशा पद्धतीचं आहे ते सगळं त्यांना खोलून दाखवावं लागतं. उलट ते घेऊन आहे ते पोतं काय घटलं असेल ते सगळं नेऊन ते कोंडाळामध्ये नेऊन टाकायला लागतं. तिकडे पुढे जाऊन ती चिखल असू दे वगैरे काय बी असू दे, तशा पद्धतीने घाणीमध्ये काम करायला लागते. तरी बी ह्यांना ह्यांच्याकडून ग्लोव्ज मागताना हे एक एक महिना दोन दोन महिना काय मागायचं नाही ग्लोव्ज, असं त्यांनी उत्तर आहे.
टेंडर घेतले गेले त्या टायमाला सगळ्यासनी कामगारांना एकत्र गटा केले आणि विचारले, फक्त साफसफाई करायचे 10पर्यंत. आम्ही विचारले त्या टायमाला त्यांना गटर गवताचे पण करायचं काय विचारलं, नाही म्हणून सांगितले. फर्स्ट गटर गवताचे आम्ही घ्याय नाही टेंडर असं सांगितले. आणि आता शुक्रवार आणि बुधवार गटर काढणे हे प्रथा चालू केले.
गडहिंग्लज नगर परिषदेचे घंटागाडी, साफसफाई, गांडूळ खत आणि हेल्परचे कर्मचारी यांनी कालपासून संप केला आहे. अण्णासाहेब चौगले बँकेमध्ये त्यांना त्यांचा पगार निघतो, पण त्या बँकेचे पासबुकही अजूनपर्यंत त्यांना मिळालेले नाही. त्या बँकेचे कोणतेही ट्रान्झॅक्शनचे मेसेज या कर्मचाऱ्यांना येत नाही. पगार जमा करत असताना ठेकेदाराच्या माणसाच्या नावावरच हा पगार जमा केला जातो. जबरदस्ती या कर्मचाऱ्यांना RD करायला लावली जाते आणि त्याचबरोबर ऑड संख्येमध्ये जर हा पगार आला तर राऊंड फिगर पगार जमा करून उरलेला पगार त्यांना मिळत नाही. या आणि अशा अनेक तक्रारींचा पाढा वाचत कालपासून हे कर्मचारी संपावर आहेत. तुम्ही काय काम करता वहिनी?
झाडू.
सफाई कामगार म्हणून करताय. बरं, किती वर्षापासून काय असं?
आता झालं की 10-12 वर्ष.
10-12 वर्ष झाली. बरं, आता तुमचा आजचा नेमका प्रॉब्लेम काय सांगा. आज काय झालंय?
म्हणजे आमचं ह्याचं पासबुक त्यानं मागितल्यावर पासबुक देत नाही मॅडम. काय तर म्हणजे PF भरलेलं ते दाखवा म्हणताना ते बी दाखवत नाही. असं काय तर मालक.
कोण कोण दाखवत नाहीये? हा,
विचारल्यावर घराकडे जावा म्हणतात.
घराकडे जावं म्हणतात. कुणी तुम्हाला पासबुक दिलेलं नाही? नाही, बरोबर आहे. कुणी तुम्हाला पासबुक दिलेलं नाही? कंत्राटदारांनी.
बँकेवाले पण आहे, बँकवाले मागताना कंत्राटवाल्यांचं नाव सांगतात आणि बँकवाले आज उद्या असं म्हणतात आणि कंत्राटवाले त्यांनी काय म्हणतात, बँकेकडे आहेत, बँकेकडे मागून घ्या असं म्हणतात.
हा, कधी कधी तुम्ही काढले ते पासबुक?
आता 5 महिने झालं.
नाही, 5 महिने झालं, आज देतो उद्या देतो म्हणा लागले.
पगारचं नाही मॅडम, त्या म्हणतात आता ठेकेदार गटर काढा, परत गवत काढा, त्याच्यामुळे आम्ही काल संप ठेवला. मग आज मी ह्याच्यासाठी संप ठेवला. त्यांनी दुसरं कामगार आणल्यात.
आणलेत.
बाहेरून कामगार आणले तर आम्ही कुठं जायचं? आमच्या गावामध्ये येऊन त्यांनी धमकी दाखवतात, आम्ही कुठं जायचं?
बरोबर आहे.
हा, आम्ही त्यांनी काय सांगू ते ऐकतो.
210 मध्ये होतोय काय?
210 रुपये तुम्हाला रोजचा पगार.
आणि ते पगार आम्हाला परवडना. आणि गटर काढा, गवत काढा, आम्हाला असं बळजबरीने हे करत आणि काल आम्ही घरला गेला.
त्या पगारमध्ये
खातं काढतेवेळी स्वतःचा नंबर दिला, यांना कुठल्याही आणि कसल्याही प्रकारचा मेसेज वगैरे काय येत नाही. तो ठेकेदाराचा प्रतिनिधी फक्त बिलं काढायच्या दिवशी ते स्वतः स्वतः हजर असतोय आणि स्वतः सही शिक्क्याचं ते कागदा वगैरे घेऊन यांचा तो स्वतःहून अमाऊंट वगैरे घालून हे.
आम्ही घंटागाडीचे परवा दिवशी आम्हाला मेसेज केलं, 4-4 पोती प्लॅस्टिक सेपरेट करून द्यायचं. मग आम्ही म्हटलं आम्हाला काय जमत नाही, आम्ही थांबलो सोमवारी. मग थांबल्यानंतर काय म्हटले त्यांना 6 वाजता त्यांनी आणि इथं सुपरवायझर नेमले आमच्या घंटागाडीवर, त्यांनी असलेले त्या संदीप पाटलांनी फोन केलं. आम्ही म्हटलं आम्हासनी काय तेवढं जमत नाही, 4 पोती, एक पोती देता घेणार घ्या, नाही तर आम्ही चाललो घरी. मग काय म्हटले त्याच्यावर मॅनेज झाले, त्याच्यानंतर करा म्हटले. आणि नंतर काय म्हणतात नाही 2 कंपल्सरी द्यायच पाहिजे तुम्ही प्लॅस्टिक गोळा करून. आणि सकाळी 6ला येतोय, 6ला आलो की नाही 12, 1 1 2 2 वाजूपर्यंत हे होतंय मॅडम, टाईम होतोय 8 तास, म्हणजे 8 तासच ड्युटी करतोय. त्या गाडीला 332 रुपये पेमेंट देतात.
म्हणजे काम तुमचं एक आहे आणि तुम्हाला काम वेगळं दिलं जातं.
रोडचा टप्पा एक गांडूकच आहे, त्यात आम्हाला 8 तास ड्युटी असून घालीच आहे, 400 रुपये पगार देतात. आणि पगार वाढ मागितलं तर तुम्ही यायचं असेल या नाही राहा.
साहेब कोणत्या मिटिंगला गेलाय काय माहीत नाही, खाजगी मिटिंग सुरू आहे काय वेगळ्या मिटिंग सुरू आहे, अशी कोणती मिटिंग नाहीये. त्यांच्या मेलमध्ये चेक करता साहेबांना सापडत नाही, असेल तर सापडेल ना की आणि कोणाबरोबर आहे, काय कलेक्टर बरोबर आहे.
आणि मॅडम हे रोजचीच परिस्थिती आहे.
कारण उपराष्ट्रपती निवडणुकीत त्यांना रोल दिलेला आहे शासनाने, कोऑर्डिनेट करा म्हणून सगळी.
बघा फोन उचलतात काय बघा, काय आम्हाला वस्तुस्थिती कळू दे. होय बर सर, कसलं काय मीटिंग मध्ये कुठं काय हे केला म्हणायचं? साहेब काय झालंय, घंटागाडीचे कर्मचारी साफसफाई करणारे साहेब तुम्ही कवा येता त्यावेळी या, आम्हासनी ऐकाय तसं मिळालं म्हणून आम्ही तुम्हाला विचारलो. आता मिळालं की आता जस्ट मिळाला आहे, आम्ही तास दीड तास झाला आहे साहेब इथं. आल्या आल्या आम्हाला स्पेसिफिक तसं कळालं असतं तर आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन मग इकडे आलो असतो.
32 वर्षापासून ते काम करत आहोत.
आणि आता जो कॉन्ट्रॅक्टर आहे 210 रुपये पर डे प्रमाणे देतोय. आणि रस्ते साफसफाईचे.
कुठल्या कामाचे 210 मिळतात? रस्ते.
आणि त्या मधल्यात त्यांनी एक दिवस सुट्टी घ्यायचं आणि त्याच पगारात तुम्ही गटर गवत करायचं असं सांगतात. आणि त्यामुळं आम्हाला जमत नाही म्हणून आम्ही एक दिवस काम बंद केलं. आल्यानंतर इथं आम्हाला समजलं की कॉन्ट्रॅक्टरनं बाहेरचे कामगार आणून इथं काम करून घेत आहे.
PF पुरता नाहीये. ऐका, मिनिमम वेजेस या कामगारांना माहीतच नाही की महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टरला ह्यांना पगार देण्यासाठी किती रुपये देते. आणि या टेंडरमध्ये सुद्धा आपण अटी शर्तीमध्ये हे नमूद केलं नाही.
काही गोष्टी तुम्हाला मी क्लिअर करतो. हे जे टेंडर आहे हे मिनिमम वेजेस प्रमाणे नाही आहे. पहिली
पगार आहे भरपूर, पण देता नाही देतात. कामं असं लावतात की ते बघून आम्हाला एक एक दोन दोन दिवस ते सगळं काढून जेवाय होत नाही. आता मी आजारी आहे, माझं खर्च कोण देणार सांगा? आता 4 दिवस मी घरात आहे, सलाईन लावून घेतले, सगळे उपचार चालू आहे माझे, तरीसुद्धा मी आज आलो हे सगळं ऐकून. ह्याचं खर्च कोण देणार? कमी देत्या.
आणि उलट ती 18 का 19 लोक होते, ती लोक गटर काढत होते. ते गटरचा पगार आणि लोटरचा पगार हे दोन्ही मिळून
मला वेळ द्या, मी ते त्याला करायला लावतो. आणि अचानक काम बंद करून या पद्धतीने तुम्ही जाऊ नका. राहिला विषय, मी काम बदलाचा विषय आहे. जर शहराची जी गरज आहे, जर गटर आणि गवतला जर माणसं लागणार असेल तर आम्ही कंत्राटदाराला सांगणार की आम्हाला इथं पाहिजे. जर रोड स्वीपिंग जर कमी माणसावर एका दिवशी होत असेल तर तसं आम्ही करणार. म्हणजे थोडं तिथली माणसं बचत करून जिथं गरज आहे तिथं लावणार ना. मग हे पण आम्ही ठरवणार नाही तर मग ह्याचा डिसिजन कोण घेणार? शहरामध्ये स्वच्छता पाहिजे आम्हाला. मग निर्णय बदलावे लागले तर आम्हाला म्हणजे कामाची पद्धत बदलावी लागेल तर ते बदलणार आम्ही. मग त्याच्याबद्दल तुमचं कोणाचं दुमत असायला नाही पाहिजे. तुम्ही जर असं म्हणत असाल की 60 माणसं आम्ही फक्त रस्ताच लोटणार आणि गटर गवतला जाणार नाही, तर मॅन पॉवर आमची टेंडरमध्ये ठरलेली आहे. मला 100-110 माणसंच वापरायची आहे. माणसं तेवढीच आहे, मी त्याच्यापेक्षा पैसे वरचे देऊ शकत नाही. एक मिनिट,
सोमवारी चालेल.
एक
या मधल्या काळामध्ये कुणी दबावात यायचं नाही.
संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि कामगार प्रतिनिधी यांची सोमवारी एकत्रित बैठक घेऊन यावर तोडगा काढला जाईल असे गडहिंग्लजचे मुख्याधिकारी यांनी सांगितले. आणि त्यानंतर हा कामगारांचा संप तात्पुरता स्थगित करण्यात आला. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
अरे मी देणार नाही बाबा. तिथं हे तुम्ही बसायचं आहे, हे माझ्याकडचा विषय नाही आहे.